मित्रांनो, सुगरण या पक्षाचं नाव ऐकलं की आपल्या लक्षात येतं की त्या सुगरणीने विणलेली खूप सुंदर अशी घरटी किंवा खोपे. तर सुगरण या पक्षामधील नर आहे, तो नर विणीच्या हंगामामध्ये खूप सुंदर खोपे विणतो आणि या खोप्यांचं काय वैशिष्ट्य असतं आणि कशा पद्धतीने तो खोपे विणतोय ते बघूया. मी ज्या झाडाखाली उभा आहे त्या झाडाला आता खोपे विणण्याचं काम त्याचं चालू आहे. बघूया सुगरण पक्षावरती आधारित हा छोटासा व्हिडिओ. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिल्लासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल्ल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. सुगरीन सुगरीन अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगती मिये गण्या गंप्या नर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देखरे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानं दोन हात 10 बोट. पावसाळा सुरू झाला की डोंगर उतारावर हिरवळीची चादर पसरते. हिरवळीमुळे अनेक प्राण्यांना अन्न उपलब्ध होते. याच डोंगर उतारावर शेतकरी शेतामध्ये पिकांची लागवड करतात. लागवड केलेल्या पिकांमध्ये गवताची वाढ झालेली असते. बयाविवर, जिला मराठीमध्ये सुगरण, बाया, विणकर, गवळण, हिंदीमध्ये बाया, सोनचिडी, तर संस्कृतमध्ये सुगृहकर्ता, सुचिमुख, पीतमुंड, कलविन या नावाने ओळखले जाते. या पक्षाचा विणीचा हंगाम पावसाळ्यात असतो. बोरीच्या, बाभळीच्या, नारळाच्या, खजुराच्या अशा झाडांना म्हणजे सभोवतालच्या भौगोलिक परिस्थितीनुसार हा पक्षी आपले घरटे म्हणजेच खोपा विणतो. थंड प्रदेश सोडले तर संपूर्ण भारतात आढळणारा हा पक्षी आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीने घरटी बनवण्याच्या म्हणजेच खोपा विणण्याच्या कलेसाठी प्रसिद्ध आहे. थव्याने राहणारा हा पक्षी चिमणीच्या आकाराचा आहे. चिमणीसारखा दिसणारा हा पक्षी विणीच्या हंगामात वेगळा दिसतो.
विणीच्या हंगामात नराचे डोके पिवळे, पाठीवर पिवळ्या तपकिरी रेषा, छातीचा भाग पिवळा तर उर्वरित भाग फिकट पांढरा असतो. विणीच्या हंगामात नर आपल्या मादीसाठी खोपा विणण्यासाठी बरीच मेहनत घेतो. नर पक्षी एकाच वेळी 4 ते 6 घरटी विणण्यास सुरुवात करतो. शेतामधील गवत चोचीच्या साह्याने कट करून जवळच असलेल्या झाडांच्या फांदीला तो सुबकतेने विणतो. एकाच वेळी अनेक घरट्यांचं काम चालू असल्यानं त्याला भरपूर मेहनत करावी लागते. घरटी विणण्याची एक वेगळी कला या पक्षाला निसर्गतः लाभल्यामुळे एकाच झाडाला 3-4 नर पक्षी अनेक घरटी बनवतात. घरटी बनवत असताना अनेक नर पक्ष्यांमध्ये जोराची भांडणे होतात. कधीकधी अर्धवट विणलेल्या घरट्यावर ताबा मिळवण्यासाठी त्यांच्यामध्ये द्वंद्व युद्ध चालू असते. शेतामधील विविध पिकांवर, कडधान्यांवर, गवतांच्या बियांवर, कीटकांवर अवलंबून असणारा हा पक्षी थव्याच्या थव्याने या परिसरात निदर्शनास येतो. एका नर पक्षाने 4 ते 6 अर्धवट खोपे विणल्यानंतर तो नर पक्षी मादीला आकर्षित करण्यासाठी या खोप्यांच्या जवळ सुरेल स्वरात गाणे गाऊ लागतो. मादीला या सर्व गोष्टी लक्षात आल्या की मादी या खोप्यांचे निरीक्षण करते. त्यातील एखादा खोपा आवडला तर ती इशाऱ्याने नराला सांगते. त्यानंतर संबंधित खोपा नर व मादी दोघे मिळून पूर्ण करतात. एक नर पक्षी एकाच वेळी 2 ते 3 माद्यांसोबत आपला संसार थाटतो. घरटे किंवा खोपा प्रामुख्याने 3 भागात विभागलेले असते. वरचा भाग फांदीला अगदी पीळ मारून व कुशलतेने बनवलेला असतो. खोप्याचा सर्व भार या भागावर असतो. मधला भाग फुगीर व आतून पोकळ असतो. ऊन, वारा, पाऊस याचा यावर परिणाम होत नाही. मधल्या भागात जी पोकळ जागा असते त्या जागेत मादी पक्षी कापूस, पिसे, केस यासारखे उबदार व मऊ वस्तूंचा वापर करून आतील भाग मऊ बनवते.
याच भागात चिखलाचे गोळे सुद्धा हा पक्षी साठवून ठेवतो, जेणेकरून वाऱ्याच्या वेगाने घरटे किंवा खोपा जास्त हलू नये. घरट्याचा तिसरा भाग हा नळीसारखा असतो, ज्याच्यातून या पक्षाला आत बाहेर ये जा करण्यासाठी सतत हालचाल करावी लागते. एकदा असाच उन्हाळ्याच्या दिवसात मी या पक्ष्याचा खोपा घरी घेऊन गेलो होतो. खोपा आतून नेमका कसा आहे हे पाहताना मला या घरट्याच्या नळीसारख्या भागात दोन पिल्लं अडकून मेलेली आढळली होती. विणून पूर्ण झालेल्या या घरट्यात मादी एका वेळी 2 ते 4 अंडी देते. ही अंडी पांढऱ्या रंगाची असतात. अंडी उबवणे, पिल्लांना खाऊ भरवणे, त्यांची काळजी घेणे ही सर्व कामे मादी एकटीच पूर्ण करते. किती छान आहे की नाही या पक्ष्याचे विश्व. आपल्या वेगळ्या कलेने विणलेली ही घरटी विहिरी, तलाव, शेताच्या बांधांवरील झाडांना लटकलेली अनेकांनी पाहिली आहे. किंबहुना विणीचा हंगाम संपला की कित्येकांनी झाडांना लटकलेली ही घरटी किंवा खोपे घरीसुद्धा तोडून आणलेले असतील.